नमस्कार. शैलेश राजेंद्र साबळे हा 29 वर्षाचा युवक शनिवारी दुपारी कोपरगाव शहरातून तो त्याची स्कूटी गाडी घेऊन अचानक तो बेपत्ता झालेला आहे. कोपरगाव पोलीस स्टेशन येथे आम्ही तक्रार नोंदवलेली आहे. हे त्यांचे मोठे बंधू निलेश राजेंद्र साबळे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून जो कोणी व्हिडिओ बघत असेल, मी त्यांना सगळ्यांना विनंतीपूर्वक आवाहन करतो, फोटो या सदरी व्हिडिओमध्ये व्हिडिओ सुरू होत असताना फोटो पण टाकतो आणि दाखवतो पण. हा क्रॉप करते ना. हा या युवकाचा फोटो आहे. जर कुणाला कुठेही नजरेस पडला, बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, कुठलंही सार्वजनिक स्थळ असेल, तो लग्न कार्यात दिसेल, आजारी आहे, थोडा शांत स्वभावाचा आहे, याच निळ्या टी शर्टवर, ग्रीन कलरचा टी शर्ट आहे, त्या ग्रीन कलरच्या टी शर्टवर घरातून बेपत्ता झालेला आहे. ज्याला कोणाला दिसल्यास त्यांनी जर आम्हाला 9552225528 हा माझा मोबाईल नंबर आहे, या मोबाईल नंबरवर जर संपर्क केला तर मी तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त बक्षीस तुम्हाला देईल. फक्त कुठं दिसल्यास आम्हाला त्वरित कळवा, कुठेही असो आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि जर खरं असेल तर निश्चितच तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त बक्षीस तुम्हाला देऊ. फक्त माझा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा, कारण त्याच्या घरी आज त्याचे आई वडील, त्याचे भाऊ, सगळं कुटुंब त्याची वाट बघतंय. तो आजारी असल्यामुळे सगळं कुटुंब आज दुःखी आहे. त्याचं काही बरं वाईट होऊ नये, कोणाच्या नजरेस पडला तर निश्चितच पुन्हा एकदा माझा मोबाईल नंबर सांगतो, 9552225528 या मोबाईल नंबरवर संपर्क करा, सापडल्यास निश्चित कळवा. धन्यवाद.